मालेगाव तालुका हद्दीत 10 लाख रुपये किमतीच्या बनावट चलनी नोटा जप्त करत परराज्यातील दोन आरोपींना अटक करत मालेगाव तालुका पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी आदेशित केल्याप्रमाणे जिल्ह्यातील अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन, सराईत गुन्हेगारीस प्रतिबंध तसेच राज्य व राष्ट्रीय महामार्गावरून होणारी अवैध तस्करी रोखण्यासाठी पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी व अंमलदार यांनी रात्रगस्त पेट्रोलिंग करीत मुंबई आग्रा महामार्गावर परप्रांतीय दोन इसमांवर छापा टाकून 10 लाख रुपये किमतीचे बनावट चलनी नोटा जप्त केलाय. 29 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबई आग्रा महामार्गावर काही संशयित इसम एका बॅगेमध्ये बनावट चलनी नोटा कब्जात बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने येणार असल्याची गोपनीय माहिती मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार यांना मिळाली. त्यानुसार मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोलीस पथक पेट्रोलिंग करीत असताना मुंबई आग्रा महामार्गावरील A1 सागर हॉटेल समोर दोन इसम संशयास्पदरित्या आढळून आले. सदर दोन्ही इसमांच्या हालचालींवर संशय आल्याने त्यांना थांबून विचारपूस केली असता त्यांनी आपली नावे नाझीर अक्रम मोहम्मद अयूब अन्सारी, वय वर्ष 34, राहणार मोमिनपुरा, बुरहानपुरा, मध्य प्रदेश, मोहम्मद जुबेर मोहम्मद अशरफ अन्सारी, वय वर्ष 33, राहणार हरीरपुरा, वॉर्ड क्रमांक 31, बुरहानपुरा, मध्य प्रदेश असे सांगितले. त्यांच्या अंगझडतीमध्ये तपासाअंती त्यांच्या कब्जातून एकूण 10 लाख रुपये किमतीच्या चलनी नोटांसारख्या हुबेहूब दिसणाऱ्या 500-500 रुपयाच्या दराच्या 2000 बनावट नोटा तसेच दोन मोबाईल हँडसेट आणि इम्पेक्स कंपनीची चॉकलेटी काळी सॅक बॅग असा एकूण 10,20,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर नोटाची छपाई, कागदाचा दर्जा आणि सुरक्षा धागा तपासल्यावर त्या बनावट असल्याचं स्पष्टपणे आढळून आले. या प्रकरणी भारतीय चलन कायदा तसेच भारतीय न्याय संहिता 2003 चे कलम 179, 180, 3(5) अन्वये मालेगाव तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून दोन्ही आरोपींना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. माननीय न्यायालयाने त्यांची 8 दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. ताब्यात घेतलेले दोन्ही संशयित हे परप्रांतीय असून सदरच्या बनावट नोटा त्यांनी कुठून आणल्या व कोणत्या ठिकाणी विक्री करणार होते याबाबत सविस्तर तपास करण्यात येत असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे हे करीत आहे.
29 तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये मुंबई आग्रा महामार्गावर A1 सागर या हॉटेलच्या समोर दोन संशयित व्यक्ती या आमच्या पेट्रोलिंग पार्टीला आढळल्या. त्यांच्याकडील एका बॅगमध्ये झडती घेतली असता त्याच्यामध्ये साधारणतः 10 लाख रुपयाचा मुद्देमाल हा मिळून आलेला आहे. 500 रुपयाच्या 2000 नोटा त्या ठिकाणी होत्या. त्याचं व्हेरिफिकेशन केले असता त्या संपूर्ण नोटा ह्या बनावट असल्याचे निदर्शन झालेले आहे. हे दोन व्यक्ती नजीर अन्सारी आणि मोहम्मद अन्सारी हे बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश या ठिकाणचे रहिवासी आहेत. यांच्या कब्जातून संपूर्ण मुद्देमाल आणि दोन मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. या नोटा मध्य प्रदेशपेक्षा इतर राज्यातून आणलेल्या असाव्यात असा आतापर्यंतच्या तपासामध्ये काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. त्यांनी हा मुद्देमाल याच मालेगावच्या ठिकाणी किंवा नाशिक जिल्ह्यामधील एका व्यक्तीला देण्यासाठी त्यांनी या ठिकाणी आणला होता अशी माहिती समोर येत आहे. याबाबत मालेगाव तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी हे याबाबतचा अधिक तपास करत आहेत. आरोपींना 8 दिवसाचा PCR मिळालेला आहे.
Bureau report, NashikLokshahiNews, Nashik.